नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. बुलढाण्यात मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची मॉक ड्रिल व रूट मार्च. आज दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी जिल्ह्यात डिसेंबर 21 रोजी होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी बुलढाणा पोलीस प्रशासनाने सज्जता दाखवली आहे. याच अनुषंगाने आज बुलढाणा शहरातील कारंजा चौक परिसरात पोलीस प्रशासनाच्या वतीने मॉक ड्रिल, रंगीत तालीम आणि रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. बुलढाणा उपविभागीय अंतर्गत असलेल्या विविध पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले होते. संभाव्य अनुचित घटना, जमाव नियंत्रण, दंगलजन्य परिस्थिती तसेच अचानक उद्भवणाऱ्या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नांना तात्काळ कसे तोंड द्यायचे याबाबत प्रत्यक्ष कृतीद्वारे सराव करण्यात आला. या मॉक ड्रिलमध्ये मोब डिस्पर्सल तंत्र, दंगा काबू पथक तसेच रॅपिड ॲक्शन फोर्स यांच्या माध्यमातून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याच्या विविध उपाययोजनांची रंगीत तालीम घेण्यात आली. नागरिकांच्या सुरक्षेस प्राधान्य देत पोलीस दल कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीसाठी पूर्णपणे सज्ज असल्याचा संदेश या सरावातून देण्यात आला. दरम्यान, बुलढाणा शहरातील प्रमुख मार्गांवरून रूट मार्च काढण्यात आला. यामुळे समाजकंटकांमध्ये धाक निर्माण होऊन सर्वसामान्य नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढीस लागली. यावेळी अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांनी आगामी मतमोजणीच्या दिवशी नागरिकांनी शांतता राखून प्रशासन व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन केले. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व सुरळीत पार पडण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्ण दक्षतेने कार्यरत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. याप्रसंगी बुलढाणा उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवी राठोड तसेच पोलीस दलाच्या विविध तुकड्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सर, आज पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने रूट मार्च आणि सराव करण्यात आला. नेमकं काय उद्देश आहे?
आज बुलढाणा शहरामध्ये बुलढाणा उपविभागांतर्गत जे पोलीस स्टेशन्स आहेत, त्या पोलीस स्टेशनच्या मधील संबंधित अधिकारी आणि अंमलदार यांची आज दंगा काबू योजना बुलढाणा शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. दंगा काबू योजनेच्या सोबतच मॉब डिस्पर्सल ड्रिल आणि रूट मार्च याचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. 21 डिसेंबर 2025ला नगरपालिका मतमोजणी आहे आणि त्या नगरपालिका मतमोजणीच्या अनुषंगाने बुलढाणा शहर आणि परिसरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कायम राहावी, लोकांमध्ये शांतता त्या ठिकाणी व्यवस्थित राहण्याचं काम करावं आणि कुणीही त्या ठिकाणी कायदा मोडणार नाही या अनुषंगाने एक मोहीम जी आहे ती याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेत आहोत. सर्व नागरिकांना याच्या माध्यमातून आवाहन आहे की नागरिकांनी आगामी मतमोजणीमध्ये पोलीस असेल, प्रशासन असेल यांना सहकार्य करावं. कुठेही काही अनुचित प्रकार त्या ठिकाणी निदर्शनास आल्यास तत्काळ पोलीस स्टेशनला, त्याचबरोबर जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना ती माहिती कळवावी. कुणीही कायदा हातात घेणार नाही या दृष्टीने प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि त्याबरोबर कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही त्या दृष्टीनेच आजचं हे जे नियोजन आपण केलेलं आहे. या दंगा काबू योजनेमध्ये 7 अधिकारी आहेत, त्याचबरोबर 62 पोलीस अंमलदार, 122 होमगार्ड्स या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. विशेष म्हणजे याच्यामध्ये आपलं जे RCP पथक आहे, रॉयट कंट्रोल प्लाटून, ते रॉयट कंट्रोल प्लाटून याच्यामध्ये सहभागी झालेलं आहे आणि या बुलढाणा शहर आणि परिसरातील नागरिकांना या ठिकाणी निर्भयपणे त्यांचं जनजीवन जे आहे हे या ठिकाणी जगता येणं गरजेचं आहे. याच्यासाठी एक विश्वास देण्याचं काम या माध्यमातून आपण करत आहोत.